श्री गुरुदेव दत्त. माझ्या दिव्यात्मन मित्र हो आणि माझ्या भक्तिमती माता भगिनींना, काहीचं असं म्हणणं आहे की आम्हाला दत्त गायत्री मंत्र जपण्याची इच्छा आहे, तर त्याची नेमकी साधना कशी करावी? तर दत्त गायत्री मंत्र जो आहे एक शक्तिशाली आणि सिद्ध मंत्र आहे. त्याला काही थोडे नियम आहे, त्या नियमाप्रमाणे आपण अवश्य दत्त गायत्री मंत्र जपावा. तर दत्त गायत्री मंत्र हा सूर्योदय जे असतो, सूर्योदयाच्या आधी 2 घंटे आपण तो जपू शकता आणि सूर्यास्तानंतर 1 घंटापर्यंत आपण दत्त गायत्री मंत्र जपू शकता. रात्री गायत्री मंत्र काही जपू नका आणि हमेशा शुद्ध अवस्थेमध्ये असल्यानंतर आपण शुद्ध वस्त्र नेसून एक चटईवर आपण बसून गायत्री मंत्र आपण जपू शकता. आणि जेव्हा आपण गायत्री मंत्र साधना करतो त्या अवस्थेमध्ये आपण मांसाहार कधी करू नये, मदिरापान कधी करू नये, हमेशा शुद्ध शाकाहारी जेवण करावं, सात्विक जेवण करावं. आणि तसं जर केलं नाही तर आपल्यावर आणखी समस्या जास्त निर्माण होतात आणि संकट येतात, हे मात्र सत्य आहे. म्हणून शुद्ध अवस्थेमध्ये आपण दत्त गायत्री मंत्र जपायचा असतो. आणि दत्त गायत्री मंत्र समजा आपण पहिल्या दिवशी जेवढा जपला असेल तेवढाच आपण दुसऱ्या दिवशी नित्य प्रत्येक दिवशी तो जपावा आणि तो 1.25 लाख पर्यंत दत्त गायत्री मंत्र जपून तो पूर्ण करावा. आणि नंतर मग आपण 108 वेळेस किंवा 21 वेळेस जपला तरी चालेल, म्हणजे मग आपले कार्य सिद्ध होतात. हे लक्षात ठेवायचं. आणि दत्त गायत्री मंत्र तो असा आहे, ओम दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. हा दत्त गायत्री मंत्र तुम्ही अवश्य जपा, नियमानुसार जपा. हा दत्त गायत्री मंत्र तुम्ही ज्यावेळेस जपता आणि ज्यावेळेस तुम्ही साधना करता त्यावेळेस तुमच्यामधील जो मुख्य म्हणजे जो क्रोध आहे तो क्रोध कमी होतो, क्रोधावर नियंत्रण येतं, नकारात्मकता चालल्या जाते, सकारात्मकता येते आणि मनामधील जे भय असतील तेही चालल्या जातात आणि मेन म्हणजे आत्मिक शांती माणसाला प्राप्त होते या दत्त गायत्री मंत्राने. म्हणून दत्त गायत्री मंत्र हे तुम्ही अवश्य जपा, अवश्य त्याची साधना करा नियमानुसार. आपल्याला दत्तप्रभूची अवश्य कृपा होईल हे मी सत्य सांगतो.